Audio Jungle. Audio Jungle.
Khalapur विधानसभा मतदारसंघात महाविकास आघाडीला मोठे मताधिक्य मिळाल्याने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्यामध्ये उत्साह संचारला आहे. आगामी विधानसभा निवडणुका डोळ्यासमोर ठेवत शिवसेना पक्षाने मोर्चे बांधणीला सुरुवात केली आहे. याच अनुषंगाने शिवसेनेचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या संकल्पनेतून शिवसंवाद बैठक दौऱ्याला खालापूर तालुक्यात सत्तावीस जून रोजी घोडीवली गावातून सुरुवात करण्यात आली. त्यानंतर तांबाटी, सावरोली, धामणी गावात बैठका घेतल्या. तर या शिवसंवाद दौऱ्याचे नियोजन खालापूर तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे यांच्या मार्गदर्शनाखाली शिवसेना युवासेनेचे पदाधिकारी करीत आहेत. यावेळी सावंत यांनी मार्गदर्शन करताना आमदार म्हणजे देव नाही, तो आपण दिलेला प्रतिनिधी सेवक, मला संधी मिळाल्यास तुमचा सर सहकारी सेवक म्हणूनच कार्यरत राहीन, असे नितीन सावंत यांनी उपस्थित कार्यकर्त्यांना सांगितले. यावेळी उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत, तालुका प्रमुख एकनाथ पिंगळे, कर्जत तालुका प्रमुख उत्तम कोळंबे, संपर्क प्रमुख उमेश गावंड, रायगड जिल्हा सल्लागार गजानन पाडगे, सहसंपर्क प्रमुख युवासेनेचे प्रशांत खांडेकर, विभाग प्रमुख राजेश मेहत्तर, निखिल पाटील, महेश पाटील, ॲडव्होकेट संपत हडप, प्रणाल लाले, अक्षय दिसले, अविनाश भासे, दिनेश भासे, विभाग प्रमुख तुळशीराम पाटील, शाखा प्रमुख सचिन चोगले, गुरुदत्त घोसाळकर, विवेक पाडगे, लक्ष्मण घोसाळकर, रवींद्र पाटील चोरगे, महिला आघाडीच्या सुविधा विचारे, भारती लोते, रिया मालुसरे, आरती तांडेल, सुचिता बारड आदी प्रमुखांसह शिवसैनिक, युवासैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. उत्तर रायगडचे उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांनी कर्जत खालापूर विधानसभा मतदारसंघामधील कर्जत तालुक्यातील छप्पन ग्रामपंचायतींचा शिवसंवाद बैठक दौरा यशस्वीपणे केल्यानंतर सत्तावीस जून रोजी खालापूर तालुक्यात या दौऱ्याला सुरुवात करीत गाठी भेटी घेण्यास सुरुवात केली असता शिवसैनिक, युवासैनिक व सर्वसामान्य नागरिकांमध्ये उत्साह संचारला आहे. तर या दौऱ्याच्या माध्यमातून अनेक वर्ष शिवसेनेचे प्रामाणिकपणे काम करणाऱ्या निष्ठावंत शिवसैनिकांचा उपजिल्हा प्रमुख नितीन सावंत यांच्या हस्ते सन्मान करीत त्यांच्या कामगिरीचे कौतुक होत असल्याचे पाहायला मिळत आहे.
शिवसंवाद गाव बैठक दौरा आजचा सोळावा दिवस आहे. आपण गेले सोळा दिवस कळंब जिल्हा परिषद हा दौरा सुरू झाला. कर्जत तालुक्यातल्या छप्पन्न ग्रामपंचायत पुऱ्या झाल्यानंतर खालापूर तालुक्यातील कालच कलोते पंचायत समितीपासून हा दौरा नावडणे ग्रामपंचायतून सुरू झाला आणि आज दुसरा दिवस, दुसऱ्या दिवशी सावरोली पंचायत समितीमधून तांबाटीपासून हा दौरा सुरू झाला. आज सावरोली ग्रामपंचायतमध्ये आपण या ठिकाणी आलो आहेत. आपले सगळ्यांचेच पत्रकार बंधूचे प्रिंट मीडिया, इलेक्ट्रिक मीडिया सगळ्यांच्या या ठिकाणी मनापासून स्वागत करतो.
छप्पन्न ग्रामपंचायतचा दौरा केल्यानंतर खालापूर तालुक्यातलं आले असताना टोटल या बासष्ट ग्रामपंचायत आज पूर्ण झाल्या. बासष्ट ग्रामपंचायत या ठिकाणी प्रत्येक गावामध्ये गेल्यानंतर प्रत्येक ज्येष्ठ शिवसैनिक असतील, युवा सैनिक असतील, महिला आघाडीचे पदाधिकारी असतील, आजी माजी पदाधिकारी असतील, या प्रत्येकाशी संवाद साधता आला. प्रत्येक गावातला शाखा प्रमुख असेल, उपशाखा प्रमुख, शाखा संघटक असेल, गटप्रमुख असेल, बूथप्रमुख असेल, प्रत्येकाची चर्चा करता आली. ज्येष्ठ शिवसैनिकांकडून मार्गदर्शन त्या ठिकाणी घेता आलं. युवा सैनिकांचं काही अनुभव त्या ठिकाणी त्यांनी सांगितले आणि एक उत्स्फूर्त असा प्रतिसाद, म्हणजे ज्या ग्रामपंचायतमध्ये गेलो त्यांनी सांगितलं, नितीन सावंत तू उमेदवार नाही तर विधानसभेला मी उमेदवार आहे. ही भावना प्रत्येक ग्रामपंचायतमध्ये प्रत्येक पदाधिकाऱ्याच्या मनामध्ये आज आहे. आणि हेच दोन अडीच वर्षाच्या काळामध्ये जे प्रेम कमवलं असेल तर हेच प्रेम आणि आशीर्वाद सर्वसामान्य जनतेने दिले आणि त्याचंच रूपांतर या लोकसभेला आपण अठरा हजार मताचा त्या ठिकाणी लीड घेऊ शकलो. आणि त्यासाठी ज्या ग्रामपंचायतमधील ज्या गावातल्या आडी वाडी वस्तीतल्या सर्व पदाधिकाऱ्यांची मेहनत घेतली, जे कष्ट घेतले, त्यातून तो लीड भेटला होता. म्हणून त्यांचे आभार पण त्या शिवसंवाद गाव बैठक दौऱ्याच्या निमित्ताने मानायचे होते. संघटनेची येणाऱ्या विधानसभेला आपल्याला काय काम करायला लागेल त्याचं नियोजन करण्याची बैठक होती. आणि हे आज बैठक झाल्यानंतर जुलैमध्ये परत प्रत्येक गावात अजून एकदा प्रत्येक गावात दौरा आहे, संवाद आहे, प्रत्येक आठवड्यामध्ये प्रत्येकाला बोलवलं जाईल. आता फक्त आपण गावात जाऊन संघटनेची माहिती, त्याबद्दल चर्चा, येणाऱ्या दिवसामध्ये शाखा ओपनिंगचा गाववाडी वाडी कार्यक्रम आहे, त्यावेळी आपल्या सगळ्यांना निमंत्रण दिलं जाईल. असं सहकार्य आपलं सर्वांचं नेहमीच राहो. आपल्याला काही जर विचारायचं तर तुम्ही त्याचा.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.